गणेशोत्सव काळात भटकी जनावरे पकडण्यासाठी कार्यवाही तीव्र करण्यात येत आहे. गणेशोत्सव काळात सर्व नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनाचे पालन करून प्रशासनास साथ देऊन सदरच्या सण आनंदात उत्साहपूर्ण वातावरणात उत्स्फूर्तपणे साजरा करूया. उपायुक्त वैभव साबळे. शुभम गुप्ता आयुक्त यांनी गणेशोत्सव काळात विभाग यांनी करावयाच्या कार्यवाहीबाबत स्पष्टपणे सूचना दिल्या आहेत. त्यानुसार संबंधित विभाग सध्या आपल्या स्तरावरील कार्यवाही करत आहेत. कुपवाड वॉर्ड क्रमांक एक मधील नागरिकांनी या परिसरातील मोकाट जनावरे पकडणे बाबत वारंवार मागणी केली होती. त्याची दखल घेऊन मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच व स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये अहिल्यानगर परिसरामध्ये रोडवर वाहतुकीस अडथळा करत असणारे सहा मोकाट जनावरे घोडी यांना पकडून सांगली कोंडवाडा येथे जमा करण्याची कार्यवाही करण्यात आली आहे. यावेळी भाग स्वच्छता निरीक्षक सिद्धांत ठोकळे, भाग मुकादम अमित खाडे, मुकादम अनिल पवार व कर्मचारी उपस्थित होते. डॉक्टर ताटे यांनी यावेळी मोकाट जनावरांच्या मालक यांना आवाहन केले की मोकाट जनावरांचा बंदोबस्त तात्काळ करावा, अन्यथा तसे केले नाही तर सदरची जनावरे पकडून त्यांचा मालक याचा शोध घेऊन फौजदारी स्वरूपाची कारवाई देखील करण्यात येणार आहे.